तुम्ही दिव्यांग आहात का? सुशिक्षित असून पण तुम्ही अजूनही बेरोजगार आहात? महाराष्ट्रातील अस्थिव्यंग दिव्यांग युवक युवतींसाठी आता खुशखबर. बेचाळीस वर्षांपासून दिव्यांग बांधवांच्या पुनर्वसनासाठी काम करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान खास अस्थिव्यंग दिव्यांग युवक युवतींसाठी घेऊन आली आहे चार महिन्यांचा डिजिटल मीडिया कंटेंट डेव्हलपमेंट प्रशिक्षण कार्यक्रम. लातूरपासून फक्त बारा किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या या प्रशिक्षण केंद्रात अठरा ते पस्तीस वयोगटातील चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व असणाऱ्या व कमीत कमी दहावी पास असणाऱ्या युवक युवतींसाठी प्रशिक्षणाची मोफत सोय करण्यात आली आहे. प्रशिक्षणासाठी सर्व सोयींयुक्त प्रशस्त संगणक लॅब या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. चार महिन्यांच्या या प्रशिक्षण कार्यक्रमात आपल्याला प्रोफेशनल सॉफ्टवेअरवरती graphics design, video editing, digital marketing, email marketing या कौशल्यांचे प्रशिक्षण देण्यात येते. दिव्यांग बांधवांनो, यशस्वीरित्या हे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना संस्थेमार्फत व महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाचे शासकीय प्रमाणपत्रही देण्यात येते. तसेच नामांकित कंपन्या, संस्था, स्टुडिओजमध्ये काम देण्याची सोय सुद्धा संस्थेमार्फत करण्यात आली आहे. या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या माध्यमातून आतापर्यंत साठ अस्थिव्यंग युवक युवतींना प्रशिक्षण देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यात आले आहे.
इतनी बात तो बता सकता हूँ कि मैं पासपोर्ट साइज फ़ोटो बना सकता हूँ, बर्थडे के बैनर बना सकता हूँ और मतलब फ़ोटो को रिटचिंग कर सकता हूँ।
मी गेल्या तीन महिन्यापासून वाटाड्या प्रशिक्षण केंद्र लातूर येथे as a social media manager म्हणून मी काम करतो. अ, मी यूट्यूबसाठी video editing, thumbnail editing, social media post, logo design, packaging design अशा प्रकारचे कामं करत असतो आणि याचबरोबर मी बाहेरचे सुद्धा काम घेतो आणि हे सगळं मिळून मला महिन्याला पंधरा ते सोळा हजार रुपये पर महिन्याला पडतात.
आज एका वर्षाखाली मला पाव विकणारा म्हणून ओळखत होते, तर आज मला मी या संस्थेत येऊन शिक्षण घेतलं म्हणून मला राज ग्राफिक्स नावाने ओळखीत आहेत.
दिव्यांग बांधवांनो, हे प्रशिक्षण Atlas Copco India private limited यांच्या सामाजिक उत्तरदायित्व कार्यक्रमाअंतर्गत चालवले जाते. त्यामुळे हे प्रशिक्षण पूर्णतः मोफत आहे. सोबतच भोजन व्यवस्था, हाय स्पीड इंटरनेट सुविधा, मोफत निवास व्यवस्था, मुलांसाठी व मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह या ठिकाणी उपलब्ध आहे. दिव्यांग बांधवांनो, जेवढं हे प्रशिक्षण सोपं आहे तेवढीच या प्रशिक्षणाला प्रवेश घ्यायची पद्धत सुद्धा. प्रथम W W W dot G S P India dot O R G या आमच्या वेबसाईटवर भेट द्या किंवा तुमच्याकडे असलेला गुगल फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला संस्थेमार्फत कॉल येईल. या कॉलवरती तुम्ही भरलेल्या माहितीची खात्री केली जाईल आणि मग तुम्हाला प्रत्यक्ष येऊन सेंटर पाहायचं आहे व ओरिएंटेशन वर्कशॉपला यायचं आहे. ओरिएंटेशन वर्कशॉपला आल्यास तुमची एक मुलाखत होईल आणि त्या मुलाखतीमध्ये तुम्ही उत्तीर्ण झालात तर मोफत प्रशिक्षण घेण्यासाठी तुमची निवड होते. आहे ना अगदी सोपं?
अहो मग वाट कशाची बघताय? चला तर मग आजच हे प्रशिक्षण घेऊया आणि या डिजिटल युगात जॉब रेडी होऊया. अधिक माहितीसाठी व इतर मदतीसाठी nine four double two double six three seven double three या क्रमांकावर आत्ताच संपर्क करा.